लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आदरणीय माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे निष्ठावंत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जलसंपदा मंत्री माननीय श्री जयवंतरावजी पाटील साहेब यांना वाढदिवसानिमित्ताने आज सोळा दोन दोन हजार पंचवीस रोजी नवापूर शहरातील ग्रामीण रुग्णालय येथे गोरगरिबांना फळ वाटप करण्यात आले. नवापूर शहर व तालुक्याच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. निष्ठावंत काय असतो आणि कसा असतो याचं उदाहरण म्हणजे जयवंतराव पाटील साहेब आहे. शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी आपल्या सर्व प्रयत्नांना यश मिळो हीच सदिच्छा आजच्या दिनी करतो. याच निमित्ताने आज नवापूर ग्रामीण रुग्णालय येथे फळ वाटप करण्यात आले. यावेळी नायब शहर अध्यक्ष गोलू राजपूत, तालुका युवक अध्यक्ष नयनबाबा वसावे, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष आशिष गावित, जिल्हा सचिव लक्ष्मीकांत पाठक, नवापूर तालुका बूथ अध्यक्ष राजेंद्र वसावे, नवापूर शहर उपाध्यक्ष अल्ताफ मिर्झा, नवापूर शहर सचिव राजूभाऊ गावित, जितेंद्र फुलसिंग वसावे, कुणाल नरभवर, यश वसावे, कल्पेश गावित, रोहन वळवी, प्रदीप मावची आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. लोक पुढारी न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा व बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट्स बघत रहा. बातमी व जाहिरातींसाठी संपर्क साधा. संपादक सोहेब सलीम शेख.